नमस्कार, मी ऐश्वर्या अटवार लोकनिर्धार चॅनलमध्ये स्वागत करते. कोकणात गणेशउत्सव मोठ्या उत्साहात साजरा झाला. पिढ्यानपिढ्या चालत आलेला sawantwadi तील आरोंदे गावातील सावर जुवा येथील आचरेकर कुटुंबीय ह्यांचा गणपती मागील 7-8 वर्षापासून करत आहेत. विविध देखावे हे कुटुंबीय साकारत आहेत. ह्या वर्षी सुद्धा ह्या कुटुंबियाने मिळून कैलास पर्वत असा छान देखावा उभारला होता. विशेष बाब म्हणजे गाय शिवलिंगावर स्वतःच पान्हा सोडते. ह्या देखाव्याने क्षणभर एकाच जागी स्तब्ध व्हायला होते, एवढा सुरेख देखावा होता. आचरेकर कुटुंबियांच्या घरी 11 दिवस बाप्पा विराजमान होते.
नमस्कार, लोकनिर्धार न्यूज चॅनलमध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. आज आत्ता आपण आलो आहोत आरोंदे गावामध्ये. आरोंदे गावामधील हे एक सावर जुवा ही वाडी आहे आणि या वाडीमध्ये एक छान असं गणपतीची सजावट केलेली आहे. सध्या आपल्या सर्वांना माहितीच आहे, कोकणामध्ये गणपती उत्सव हा अतिशय जोरदार उत्साहात साजरा केला जातो आणि अतिशय आनंदात हा उत्सवसुद्धा मोठ्या विविध पारंपरिक पद्धतीने सुद्धा साजरा केला जातो. तर अशाच एका उत्सवाच्या निमित्ताने आज आत्ता आपण आहोत ते आरोंदे गावातील सावर जुवा या वाडीमध्ये आणि या सावर जुवा वाडीतील हे कुटुंब आहे, आचरेकर कुटुंबीय आहे. तर आता आपण त्यांनी जी मागे सजावट केलेली आहे तर त्याबद्दल थोडीशी त्यांची प्रतिक्रिया त्यांच्याकडून जाणून घेऊया.
आमच्या गणपतीला जवळजवळ 25 ते 30 वर्ष झालेली आहेत आणि सजावट ही आम्ही गणपतीची 15 दिवस अगोदर सुरू केलेली होती. सो नॉर्मली आम्ही डेकोरेशन हे पहिल्यांदा करत नव्हतो, पण आता जवळजवळ 7-8 वर्ष झाली डेकोरेशन करतो. लास्ट वर्षाला पण आम्ही डेकोरेशन चांगलं केलेलं होतं आणि ह्या वर्षी पण आम्ही डेकोरेशन एक चांगलं केलेलं आहे. आणि याच्यासाठी आमचा सहभाग म्हणजे आमच्या बाबांचे मुलगे आहे, आज ते इथं नाहीत आहे, एक विवेक achrekar आणि दुसरं प्रणव achrekar आणि यश achrekar यांच्यानी हा याच्यामध्ये जास्त सहभाग घेतलेला आहे. आणि त्यांच्या आम्ही फक्त त्यांना सपोर्ट केला आहे, प्रत्येक गोष्ट आणून दिलेली आहे. बाकीचं जे आहे केलं आहे ते त्यांच्यानी केलेलं आहे डेकोरेशनचं सगळं. हा देखावा म्हणजे एक सांगण्याचं उद्दिष्ट म्हणजे त्यांना आज असं सुचलेलं आहे की एक पर्वत दाखवायचा, त्या पर्वतमध्ये शंकराचं पण दर्शन व्हायला पाहिजे. शंकराच्या दर्शनामध्ये त्याच्यामध्ये त्याला पण आलं की एक गाय करायची, तर ती गाय आम्ही स्वतः बनवलेली आहे आणि त्या गायीमधून दूध लिंगावरती गाय सोडते, हा पण आम्ही दृश्य त्याच्यामध्ये दाखवलेला आहे. पहिल्या वर्षी आम्ही नॉर्मल असं पाण्याचं हे केलेलं होतं आणि लास्ट इयरला आम्ही एक भुयार म्हणून केलेलं होतं. त्या भुयार पण दिसायला चांगलं व्यवस्थित होतं, त्यामुळे आम्हाला असं सुचलं की यावेळी आणि काहीतरी काय करावं, म्हणून आम्ही एक गाय स्वतः गाय तयार केली आणि त्या गायीमधून दूध कसं काढायचं म्हणजे ते लिंगावरती दूध कसं सोडताय हे आम्ही हा प्रकार तिथं दाखवलेला आहे. तयारी आमची संध्याकाळची 1 ते 2 तास आम्ही याला सुरुवात करायचो आणि प्रत्येक म्हणजे दररोज आपण कामावरून आल्यानंतर सगळेजण संध्याकाळची होऊन आपण ही सुरुवात करायचो. त्याच्यामध्ये सगळ्यांचा आमचा फॅमिलीचा सहभाग व्हायचा लहान लहान गोष्टीसाठी आणि जास्त ते आपलं लहान जी मुलं आहेत त्यांच्याने आम्हाला जास्त सहभाग केला आहे याच्यामध्ये, जेणेकरून मी तुम्हाला मगाशी म्हटलं विवेक achrekar, प्रणव achrekar, यश achrekar या तिघांनी जास्त याच्यामध्ये सहभाग. हा मुक्काम आमचा आता यावर्षी 9 दिवस असेल, लास्ट वेळी आम्ही 11 दिवस ठेवला होता, कारण आपलं जे आहे जे भाऊ वगैरे ते कामाला वगैरे नंतर जातात, त्यांना सुट्टी भेटत नाही, म्हणून आम्ही 9 दिवसासाठी ठेवलं आहे, नाहीतर आम्ही जास्त पण ठेवू शकतो. एकूणच आता कालपासून आम्ही सुरुवात घेतली होती. काल आम्ही एक संगीत खुर्ची पण इथं खेळली गेले. संगीत खुर्चीमध्ये त्याच्यानंतर आम्ही फुगडी, घरात भजन हे प्रकार आम्ही चालू असतो आमचा. नमस्कार, माझं नाव अमित धनाजी achrekar आहे, गाव आरोंदा आहे, वाडी सावर जुवा. आमचं भाद्रपद चतुर्दशी गणपतीचं आगमन झालेलं आहे. तर सर्व प्रेक्षकांना आगमन करतोय की इथं येऊन या देखावाचा लाभ घ्यावा. Thank you very much.